आमदार कार्यसम्राट संग्राम भैया जगताप यांच्या कृपाश्री माननीय आदरणीय माजी आमदार अरुण काका जगताप हे मागच्या आठवड्यापासून आजारी आहेत आणि त्यांना पुण्यामध्ये खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. तर डॉक्टरांनी माहिती दिली की त्यांची प्रकृती दिवसेंदिवस सुधारत आहे, ते थोड्या दिवसामध्ये एकदम बरे होऊन पुन्हा नगर शहरामध्ये येतील. तर आम्ही पण या ठिकाणी अरुण काकांना चांगलं आयुष्य मिळावं, त्यांना आरोग्य मिळावं यासाठी पांडुरंगाच्या चरणी आणि भगवान बाबाच्या चरणी आम्ही आरती केली आणि प्रार्थना केली. कारण की अरुण काकांचं राजकारण जर आपण पाहिलं तर राजकारणाच्या विरहित त्यांचं या नगर शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कार्य आहे. सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर आहेत. तुम्ही पाहिलं असेल 8 दिवसापासून मुस्लिम समाज असेल, शीख समाज असेल, सिंधी समाज असेल, जय भीम समाज असेल, मातंग समाज असेल, माळी समाज असेल, मराठा समाज असेल, म्हणजे सगळे समाज अरुण काका लवकरात लवकर बरे होईल याच्यासाठी प्रार्थना चालू आहे, भंडारा करीत आहेत. कारण अरुण काकांचा स्वभाव असा आहे की राजकारणाच्या विरोधात त्यांनी मैत्री जपलेली आणि अरुण काकांसाठी अहोरात्र लोक प्रार्थना करीत आहेत. याचं कारण बी तसंच आहे, कारण त्यांचा स्वभाव गोरगरिबांना मदत करणे, त्यांची शक्ती दानं आजपर्यंत असं कोणत्याही नेत्यासाठी म्हणा किंवा पुढाऱ्यासाठी म्हणा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थना आणि भंडारे झाले नाही. याचं कारण मी तसंच आहे. अरुण काकांचा स्वभाव लोकांना घेऊन चालण्याचा अतिशय मोठं कार्य त्यांचं. आणि या ठिकाणी मी पण भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं, आमच्या सर्व ट्रस्टच्या वतीनं प्रार्थना करतो भगवान बाबाला की अरुण काका लवकरात लवकर बरे हो आणि अतिशय त्यांना आयुष्य लाभो, त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीस जावो अशीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय संत भगवान बाबा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.